या ठिकाणी आपण पाहताय शेतातला साप आपल्याला पकडावा लागतोय. खरं तर ट्रॅक्टरनं नांगरणी करताना दोन साप या लोकांना इथं दिसले, एक गंभीर जखमी आणि एक थोडासा आत गेला होता, त्यांनी काम थांबवले होते. मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत होतो की हा साप बाहेर आपण निघून जाईल, तुम्ही बाकीचं काम सुरू करा. पण लोक सहसा ऐकत नाहीत आणि आम्हाला यावं लागतं आहे. किती घाबरलेला साप आहे, जेवढा घाबरतो आहे तेवढ्या वेगानं तो दंश करण्यासाठी येऊ शकतो आहे. आणि अशा प्रकारे त्यांना भीती वाटत असते, आपल्यापैकी कोण वाचवणार आहे, मारणार आहे त्यांना माहीत नसतं आहे. आणि पुन्हा आपल्यापासून ते दूर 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 असं जाण्याचा प्रयत्न करतात. फक्त आत्मसंरक्षणात किंवा आपल्याला मी घाबरतो आहे हा सिग्नल म्हणावा लागेल फणा काढणे हे. आणि त्यानंतरही पुन्हा जायला बघतात, म्हणजे आपल्यासाठी अडथळा आहे तेवढा पार केल्यानंतर साप जायला बघतो आहे आणि म्हणून तो फणा काढत असतो आहे. आपल्याशी काही देणं घेणं नाही आहे, आपल्याला चावणे, त्रास देणे अशी सापामध्ये भावना नाही आहे. आणि शेतामध्ये असे भले मोठे साप असू शकतात. खरं तर थोडासा इतकाच साप आणखीन एक या बाजूला होता, तो गंभीर जखमी, तोंडाकडील बाजूला जवळपास तो कट झाला होता. आणि पुन्हा असं होऊ नये. खरं तर ट्रॅक्टर, JCB ही जी यंत्रणा आपण अलीकडे शेतात वापरतो आधुनिक पद्धतीनं, ही छोट्या प्राण्यासाठी, सापासाठी तर भयानक आहेत. कारण साप कापला जातो आहे, तुटला जातो आहे, त्याच्यातून गंभीर जखमी होतात. एखाद्या शेतकऱ्याला जगवायचं पण असेल आणि अशा वेळेला काय करता येत नाही, म्हणजे शेतात साप राहणार आणि आपण काम तर करायला पाहिजे, यंत्रणा हे करावं लागतात, JCBचा उपयोग करायला लागतो, ट्रॅक्टरचा उपयोग करायला लागतो आहे. पण अशा ठिकाणी JCB, tractor वगैरे असेल तर साप अक्षरशः मारला जातो आहे. खऱ्या अर्थानं सापासाठी ते राक्षस ठरू शकतात.